नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आज आपण एक रेसिपी व्हिडिओ पाहणार आहोत. आज आपण करणार आहोत सांडग्याची भाजी. त्यासाठी मी घेतलेले आहेत सांडगे. सांडगे कसे बनवलेत मी त्याचा व्हिडिओ आधी चॅनलवर अपलोड केला आहे, कोणी पाहिला नसेल तर नक्की पहा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. सांडग्याची भाजी बनवण्यासाठी मी तर कांदा बारीक चिरलेला 2 छोटे, टॅमॅटो 2 छोटे एकदम आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात हे सांडगे भाजून घ्यायचेत आपल्याला. जसं आपण शेंगदाणे भाजून घेतो तसं भाजून घ्यायचं. सांडगे करपून द्यायचे नाही आहेत, एकदम असं लालसर थोडेसे झाले की काढून घ्यायचे. आज मी सांडग्याची सुकी भाजी बनवणार आहे, पातळ भाजी नाही करत आहे. त्याच्यामुळे मी ह्याच्यात काय वाटण वगैरे ॲड केलेलं नाही. आपली साधी सुधी सिंपल अशी सांडग्याची भाजी करणार आहोत. हे नुसते कुरुम कुरुम खायला पण छान लागतात बरं का, भाजल्यानंतर किंवा तळल्यानंतर छान लागतात. असं भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया त्याला डिशमध्ये. फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे. त्यामध्येच मोहरी घालून घेते. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कांदा, कांदा बारीक चिरला होता त्याच्यामुळे लगेच भाजला गेला. ह्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. सांडग्यामध्ये मीठ आहे त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ घालणार आहोत इथे चवीनुसार. सांडग्यामध्ये आपण लसूण कोथिंबीर पण घातलेली, त्याच्यामुळे मी काही इथं फोडणीसाठी लसूण वापरलेला नाही आहे आणि अद्रक लसूण पण ची पेस्ट वापरलेली नाही आहे. आपली साधी सिंपल अशी सांडग्याची रेसिपी इथं मी बनवणार आहे. त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे आपण सांडग्यामध्ये पण तिखट वापरलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीत आपण कमी वापरणार आहोत. अर्धा अर्धा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मिरची पावडर, हळद आणि आपली बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. सगळं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यात सांडगे टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर वरून भाजी शिजून झाल्यानंतर ना. आता हे शिजून घेण्यासाठी आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. कोमट केलेलं आहे पाणी मी इथं. शिजण्यापुरतं, शिजून ते सुक्कं होण्यापुरतं मी इथं घातलेलं आहे पाणी, कारण की आपल्याला सुकीच भाजी बनवायची आहे इथं. सगळ्या बाजूने मिक्स करून झाल्यानंतर थोडासा गॅस मोठा करून उकळी येऊन द्यायचं.
उकळी आली की मग झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनटं शिजून द्यायचं आहे त्याला. सांडगा शिजलेला आहे. ह्या स्टेजवर सांडगा आला की आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे,
ऐकून सिद्ध काय बोलती, साधू
एक चमचा भर असा.
प्रीती पावो
ह्याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ पण घालू शकता. मुगाची डाळ पण घालतात कोण कोण. मी मुगाची डाळ वापरलेली नाही आहे, कारण की सांडग्यामध्ये मी जरासं म्हणजे एका छोटीशी वाटी मुगाची डाळ घातलेली होती, त्याच्यामुळं मी वरून ह्याच्यामध्ये डाळ वापरलेली नाही आहे. शेंगाचा कूट थोडासा मोठा मोठा मी ह्याच्यात घालते.
पाणी
पाणी पूर्ण आटलेलं आहे. सुकी आपली भाजी जशी पाहिजे तशी झालेली आहे.
वासक गुण बुद्धी संभव प्रपंच
ह्याच्यामध्ये वरून आपण कोथिंबीर घालून घ्यायचं.
तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुण ब्रह्मयासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले, देवतावर्त एक होतो तेची ब्रह्मांड देशा होतो सकले झाली ऐसा तेज सकल भूमिका होऊनी
आता गॅस बंद केला तरी चालेल.
ब्रह्मा तेथे उपजोन रचिले 14ही भुवन.
सांडग्याची भाजी अशी झालेली आहे. आजची आपली रेसिपी अशीच होती. कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.